या गरीब विरोधी महानगरपालिका प्रशासनाचं करायचं काय?
तुमच्या दारी येतील का? तुमच्याकडे हे याचना करतील? प्रधानमंत्री आवास योजनेच्या नावाखाली जे षडयंत्र महानगरपालिकेने प्रशासकाने सुरू केलेलं आहे आंबेडकरी चळवळीच्या वतीने, त्यांचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. तुमची जी काही हुकुमशाही आहे, झुंडशाही आहे, दमनशाही आहे, ते तुम्ही चालू ठेवा. आंबेडकरी चळवळ लोकशाही मार्गाने रस्त्यावरती येण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. आमच्या आंबेडकरी चळवळीतील सहकारी राहुल भाऊ साळवे हे मागील अनेक दिवसांपासून या तुमच्या निजामशाहीच्या झुंडशाहीच्या विरोधात लढा देत आहे. त्यांच्यासोबत आंबेडकरी चळवळ ताकदीने उभी आहे. या ठिकाणी महानगरपालिकेच्या आयुक्तांना तथा प्रशासकांना आम्ही ठणकावून सांगतो की जो काही तुघलकी निर्णय तुम्ही या ठिकाणी घेतलेला आहे तो जर तुम्ही तात्काळ मागे नाही घेतला तर आंबेडकरी चळवळीच्या वतीने लोकशाही मार्गाने या ठिकाणी तुमच्या छाताडावर बसून एका मोठ्या मोर्चाचं नियोजन या ठिकाणी करण्यात येईल. प्रधानमंत्री आवास योजनेच्या नावाखाली छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहरातील ज्या काही अनुसूचित जाती जमातींच्या ज्या काही झोपडपट्ट्या आहेत, त्यांची जे घरं आहेत, त्यांना जमीन अधिग्रहित करण्याच्या नावाखाली महानगरपालिकेचे आयुक्त तथा जे काही प्रशासन आहे त्यांनी त्यांना निर्वासित करण्याचं, बेघर करण्याचं काम करणं एक षडयंत्र या ठिकाणी मोठं षडयंत्र महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आणि प्रशासकांनी चालवलेलं आहे. आंबेडकरी चळवळीच्या ज्या काही झोपडपट्ट्या आहेत विशेषतः त्यांना टार्गेट करून हेतुतः त्यांचं जे काही पूर्वग्रह दूषित बुद्धी ज्याची आहे आंबेडकरी समुदायाच्या बाबतीत ती या माध्यमातून या ठिकाणी दिसून येते. या दलितांना बेघर करून सदरील जी काही जमीन आहे ती कोट्यवधीची जमिनी बिल्डरांच्या घशात घालण्याचं काम मनपा आयुक्त तथा प्रशासक या ठिकाणी करीत आहे. सुभेदार रामजी आंबेडकर नगर येथे शोषित वंचित पीडित बहुजन समाज राहतो. ते लोक गोरगरीब आहेत. प्रधानमंत्री आवास नाव जी काही योजना आहे त्या योजनेच्या नावाखाली याच लोकांना तब्बल पंधरा पंधरा लाखात घरं द्यायची. जर या लोकांकडे एवढी पंधरा लाखाची जर कॅपॅसिटी असेल तर हे का तुमच्याकडनं ते घरं घेतील? एकीकडे दाखवायचं की प्रधानमंत्री आवास योजनेच्या नावाखाली आम्ही गरिबांना घरं देतोय, त्यांचं त्यांना एका मेन फ्लोमध्ये आणण्याचा प्रयत्न करतोय, परंतु याच्या मागचं जे काही षडयंत्र आहे ते अतिशय विषारी या ठिकाणी दिसून येतं. हमारा हक मांगते
नहीं किसी से भीख मांगते,
अरे हम हमारा हक मांगते, अरे हम हमारा हक मांगते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. प्रधानमंत्री आवास योजनेच्या नावा
अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाईचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
मारा तुम्ही असं शार्प टाइम येता बाबा, या वेळ इकडे नाही का तिकडे नाही म्हणतं काम.
मामा काय बोलवलं दोन्ही दोन्ही करून आम्हाला
माता रमाईचा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजश्री शाहू महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा. अरे जोर से बोलो, अरे ताकत से बोलो, अरे जोर से बोलो, अरे ताकत से बोलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे हम हमारा हक मांगते,
किसी से भीख मांगते.
अरे हम हमारा हक मांगते,
किसी से भीख मांगते.
अरे हम हमारा हक मांगते.
किसी से भीख मांगते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. प्रधानमंत्री आवास योजना.
माता रमाईचा,
छत्रपतींचा, अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
डॉक्टरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाईचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये महानगरपालिका आयुक्त प्रशासक म्हणून जेव्हापासून जी श्रीकांत आलेले आहे तेव्हापासून त्यांनी या दलित वसाहतीला प्रधानमंत्री आवास योजनेचं नाव देऊन या ठिकाणी मोठ्या मोठ्या श्रीमंत लोकांना घरे देण्याच्या पद्धतीने या दलित वस्त्या या ठिकाणी हटवण्यासाठी बिल्डरांना या जमिनी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू केलेला आहे. मागील एक वर्षापासून क्रांती संघटना आणि आंबेडकरी चळवळीच्या वतीने या संबंधित असणाऱ्या निर्णयाला मागं घ्या आणि या दलित वसाहती आबाधित ठेवून तुम्ही उरलेल्या जागेवर तुमच्या शेकडो एकर जागा या ठिकाणी गायरान म्हणून पडीक आहेत, त्या ठिकाणी तुम्ही प्रधानमंत्री आवास योजना राबवा अशी मागणी आम्ही सातत्यानं करत आहोत. परंतु या ठिकाणी आम्हाला असं दिसून येतं की इथलं प्रशासन हे महानगरपालिका प्रशासन हे दलित विरोधी आहे, हे जातीवादी धोरण अवलंबत आहे. जर औरंगाबाद शहराच्या आसपास हजारो एकर शेकडो एकर जर जमिनी पडीक असतील तर ह्याच दलित वस्तीमध्ये यांना काय सापडले की ह्याच लोकांना बेघर करायचे आणि इथं श्रीमंत लोकांना घरं बांधून द्यायचे. अशा आशयाचा हा विषय या ठिकाणी आम्ही यांच्यासमोर मांडलेला असताना वर्षभरापासून ही मागणी करत असताना यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारची समानतेची वागणूक या ठिकाणी दिसून येत नाही. जातीवादी धोरण आमच्या समोर आलेलं आहे. त्यामुळे आम्ही आज क्रांती संघटनेच्या वतीने या ठिकाणी सुभेदार रामजी आंबेडकर नगर हरसुल परिसरातील जी वसाहत आहे या वसाहतीला या महानगरपालिकेच्या प्रशासनाने अधिग्रहित केलेला आहे. ही बाब त्यांच्या लक्षात आणून दिलेली आहे की या ठिकाणी जवळपास पाच ते दहा हजार लोकवस्ती आहे. आपण या लोकांना एकाच वेळेस बेघर करत आहात, परंतु हे जातीवादी धोरण असल्यामुळे, निर्दयी धोरण असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या निवेदनाला दखल घेतली नाही, त्याला केराची टोपली दाखवली. म्हणून आंबेडकरी चळवळीच्या वतीने लोकशाही मार्गाने आम्ही या ठिकाणी आज जोरदार आंदोलन या ठिकाणी करत आहोत की हा निर्णय तुम्ही त्वरित मागं घ्यावा, अन्यथा आंबेडकरी समाजामध्ये आपल्याविषयी द्वेष भावना तयार होत आहे. आपण या ठिकाणी जातीवादाचं बीज पेरण्यासाठी आला आहात का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. त्यामुळे हे निदर्शने करून आम्ही त्यांच्याकडे हीच मागणी करणार आहोत की तात्काळ हा निर्णय मागं घ्यावा आणि या गोरगरीब जनतेला त्यांना बेघर करण्यापासून आपण थांबवू. मी राहुल साळवे, क्रांती संघटना प्रमुख.
जे की प्रशासक आहेत महानगरपालिकेचे, मागच्या जवळपास तब्बल एक ते दीड वर्षापासून प्रधानमंत्री आवास योजनेच्या नावाखाली या शहरातील ज्या काही झोपडपट्ट्या आहेत, ज्याच्यामध्ये विशेषतः शोषित, पीडित आणि वंचित समुदाय राहतो, त्या जमिनी अधिग्रहित करून त्या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेच्या नावाखाली घरं उभारायची. आता याच्या मागचं षडयंत्र तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे की त्याचे प्रधानमंत्री आवास योजनेचे काही जे नॉर्म्स आहेत, जवळपास तब्बल पंधरा लाख रुपये या गोरगरिबांना तिथं पेबॅक करावं लागणार आहेत, ते द्यावं लागणार. जर दहा पंधरा लाख रुपये या गोरगरिबांकडे असतील तर हे का तुमच्या दारी येतील? हे स्वतःचे घरं बांधू शकतात, परंतु हेतुतः आंबेडकरी समुदाय ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणचे जमिनी अधिग्रहित करायच्या, त्या बिल्डरांच्या घशात घालायच्या आणि कोट्यावधीचा नफा आणि भ्रष्टाचार या माध्यमातून करायचा, असं या मागचं षडयंत्र आहे. मागील जवळपास तीन ते चार महिन्यामध्ये क्रांती संघटनेच्या वतीने जवळपास तीन ते चार आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेले आहे, परंतु या झोपेचं सोंग घेणाऱ्या निगरगट्ट अधिकाऱ्यांना याच्यामध्ये कुठेही काही फरक पडलेला दिसत नाही.
यांना आमचं एवढं सांगणं आहे की आंबेडकरी समुदाय हा लोकशाही मार्गाने लढणारा समुदाय आहे, परंतु जर यांना आंबेडकरी समुदायाचा जर आक्रोशच बघायचा असेल तर यांच्या छाताडावरती बसून येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरी चळवळीच्या वतीने मोठ्या मोर्चाचं नियोजन करण्यात येईल. यांनी तात्काळ हा जो काही तुगलकी आणि जो निजामशाही सारखा जो काय म्हणतात त्याला झुंडशाही करून हे जे काही निर्णय घेत आहेत यांनी तो तात्काळ निर्णय रद्द करावा आणि माणुसकीची भावना जपून या गोरगरीब शोषित वंचित समुदायाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा यांना आंबेडकरी चळवळीच्या रोषाला सामोरं जावं लागेल. विजय वाहुल, समन्वयक, आंबेडकरी चळवळ.